नगर तालुक्यातील पिंपळगाव वाघा येथील दादाभाऊ वाबळे यांच्यावर पेट्रोल टाकून त्यांना जीवेठार मारणाऱ्या आरोपींवर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करत कारवाई करावी अशी मागणी विजया वाबळे यांनी अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून केली आहे. पिंपळगाव वाघा येथील विजया वाबळे यांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, पिंपळगाव वाघा येथे आमची गट नंबर एकशे पंचावन्न शेतजमीन आहे. त्या शेतजमिनीतून कोणत्याही प्रकारचा नकाशात दर्शवलेला रस्ता नाहीये. ग्रामपंचायत पिंपळगाव वाघा आणि गावातील काही ग्रामस्थ यांची घरं गटाच्या बाजूस आहे, मात्र त्यांना नकाशात दर्शवलेला रस्ता दुसऱ्या गटातून आहे, गट नंबर एकशे पंचावन्न मधून नाही. त्यांना गट नंबर एकशे पंचावन्न या गटातून रस्ता मिळण्यासाठी ग्रामपंचायतचे खोटे ठराव आणि खोटी कागदपत्र तत्कालीन तहसीलदार उमेश पाटील यांना सादर केली. या प्रकरणाची मुख्य सूत्रधार दत्तात्रय उरमुडे यांनी वेळोवेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत तसेच इतर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांमार्फत आणि राजकीय दबाव आणून आणलाय. दत्ता उरमुडे यांनी राजकीय दबाव आणून चुकीचा निकाल तहसीलदारांनी कुठल्याही जुना पुरावा न पाहता गट नंबर एकशे पंचावन्न मधून लोकांना जाण्यास परवानगी दिली. हा निकाल अन्यायकारक असताना या निकालाचा मान ठेवून आम्ही गट नंबर एकशे पंचावन्न मधून जाण्यास रस्ता ठेवला. तहसीलदारांनी त्या रस्त्यावर कुठलंही काम करू नका, मात्र तो रस्ता बंद करू नका दुतर्फा निकाल दिला. आम्हाला तो निकाल मान्य नव्हता, मात्र तहसीलदार उमेश पाटील यांच्या निकालाचा मान ठेवून आम्ही हा रस्ता चालू ठेवला आणि कोर्टात त्या निकालाविरुद्ध अपील केलं. कोर्टाच्या न्यायाच्या प्रतीक्षेत होतो. दरम्यानच्या काळात दत्तात्रय उरमुडे यांनी दादाभाऊ वाबळे यास तू रस्ता करून दे, नाहीतर तुझा काटा काढेल आणि रस्ता तेथूनच तयार करील असा दम दिला. तुला मारून तेथे रस्ता करू अशा धमक्या तो देत होता. सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कुठलीही पूर्वसूचना आणि नोटीस न देता ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक आणि ग्रामस्थ व पोलीस कर्मचारी खरमाळे हे आमच्या गट नंबर एकशे पंचावन्न मध्ये रस्ता पक्का बनवण्यासाठी जेसीबी घेऊन आले. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. कोर्टात केस चालू आहे आणि तहसीलदाराच्या निकालामध्ये पक्का रस्ता बनवण्यास सांगितलेलं नाही, तुम्ही रस्ता बनवू नका. मात्र त्यांनी आमच्यावर बळजबरी केली आणि मारण्याची धमकी दिली. त्यातील सोमनाथ वाबळे आणि त्यांचे साथीदार यांनी दादाभाऊ वाबळे यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना पेटवून दिलं. त्यांना आम्ही खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. ते ऐंशी टक्के भाजले. त्यास जीवे मारण्याच्या उद्देशानं हे कृत्य करण्यात आलं. तर या घटनेची गांभीर्यानं दखल घेत तत्कालीन तहसीलदार उमेश पाटील यांनी कुठल्याही रस्त्याचा ठोस पुरावा न पाहता नकाशातील रस्त्याकडे दुर्लक्ष करून गट नंबर एकशे पंचावन्न मधून जाण्यास परवानगी दिली आणि आपल्या पदाचा गैरवापर केला. त्यांच्यावरही फौजदारीचा गुन्हा दाखल करून कारवाई करावी. तत्कालीन गटविकास अधिकारी अहमदनगर श्रीकांत खरात आणि सध्या असलेले गटविकास अधिकारी दिलीप सोनकुळे यांना आम्ही वेळोवेळी हा रस्ता करू नये असं पत्रव्यवहारही केला होता. या रस्त्याविषयी सर्व प्रकरण न्यायालयात दाखल केलंय. हे सुद्धा निदर्शनास दोन्ही गटविकास अधिकाऱ्यांना आणून दिलं होतं. तरीही दोन्ही गटविकास अधिकाऱ्यांनी कोणतीही चौकशी न करता वारंवार रस्ता करण्याचे आदेश केले. रस्ता करून दिला नाही तर आम्ही आपल्या कुटुंबावर फौजदारी गुन्हा दाखल करू अशी धमकी देत राहिले आणि नोटीसही देत राहिले. तर ग्रामपंचायतचे माजी सरपंच मंडाबाई शिंदे यांनी खोटी कागदपत्र तयार केली. तसेच दत्ता उरमुडे यांनी खोटे बोलून खोट्या सह्या आणि अंगठे घेऊन खोटी कागदपत्र तयार केली आणि हा रस्ता खरा असल्याचं भासवलं. त्यांच्यावरही कारवाई करावी. ग्रामपंचायत सरपंच सुलोचना नाट, उपसरपंच गयाबाई नाट, सदस्य मंडाबाई शिंदे, सदस्य दीपक ढगे, ग्रामसेवक श्रीपद फलके आणि पोलीस कर्मचारी खरमाळे हे माझ्या पतीस दादाभाऊ वाबळे यास दमदाटी करून जीवे मारण्यासाठी आले होते. या घटनेचा मुख्य सूत्रधार दत्तात्रय उरमुडे हा आहे. त्याच्या सांगण्यावरून या लोकांनी दादाभाऊ वाबळे याच्या अंगावर पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झालाय. दादाभाऊ वाबळे यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या दत्तात्रय उरमुडे, ग्रामपंचायत सरपंच सुलोचना नाट, उपसरपंच गयाबाई नाट, सदस्य मंडाबाई शिंदे, सदस्य दीपक ढगे, ग्रामसेवक श्रीपद फलके, तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी खरमाळे, तत्कालीन तहसीलदार उमेश पाटील, तत्कालीन गटविकास अधिकारी श्रीकांत खरात, विद्यमान गटविकास अधिकारी दिलीप सोनकुळे यांच्यासह या घटनेतील सर्व आरोपींवर कलम तीनशे दोन हा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विजया वाबळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून केली आहे. तसेच आरोपींवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करत त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही दादाभाऊ वाबळे यांचं पार्थिव ताब्यात घेणार नाही असा पवित्रा देखील वाबळे कुटुंबियांनी घेतला होता.
मी काशीनाथ गोरख वाबळे, राहणार पिंपळगाव वाघा, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
किती
सा सहा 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 तीन दोन हजार चोवीस रोजी माझ्या भावाला रस्त्याच्या त्या वादावरून पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न प्रयत्न केला व आज रोजी त्यांची मयत झालेली आहे. जोपर्यंत आरोपीला सजा होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि मुख्य आरोपी पण सा नाव त्याच्यामध्ये ॲड झाले पाहिजे. ते नाव कसे वगळले काही माहीत नाही, पण त्याच्यामध्ये नाव आहे दत्तात्रय बाळकृष्ण उरमडे आणि मंडाबाई संजय शिंदे, हे दोन नावं वगळण्यात आलेले आहेत.
सहा मार्च दोन हजार ते चोवीस रोजी पिंपळगाव वाघा या गावातील एका शेतकऱ्यानं जळाल्याचा आम्हाला कॉल आला आणि त्याला भाजलेलं असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळावर गेलो. तोपर्यंत त्यांना साईदीप हॉस्पिटलला आणलेलं होतं. आम्ही साईदीप हॉस्पिटलला येऊन त्यांचा जबाब घेतला. त्यावेळेस त्यांनी एका आरोपीचं नाव सांगितलेलं आहे. यानं मला अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याची शंका आहे, शक्यता आहे, असा त्यांनी जबाब दिला. त्याच्यावरून तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे नगर तालुका पोलीस स्टेशन येथे. त्या जळीत इसमाचा शेतकऱ्याचा आज दुर्दैवानं म्हणजे डेथ झालेली आहे. तर त्या तीनशे सातमध्ये कलम वाढ करून तीनशे दोन प्रमाणे त्याचा आता तपास होऊन आरोपींना अटक करून पुढील तपास केला जाईल.
आता बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यांच्या भावाची सहा तारखेला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आणि आज रोजी त्यांची मयत झालेली आहे. तर आज घटना झाली त्यावेळेस आरोपींवर तीनशे सात गुन्हा दाखल केला, पण त्या तीनशे सातमध्ये मुख्य आरोपी स्किप करण्यात आलेले आहे. आणि आत्ता नातेवाईकांची मागणी अशी आहे की तीनशे दोन गुन्हा उर्वरित म्हणजे जे दाखल झालेले आरोपी आहेत ते प्लस जे स्किप झालेले दोन आरोपी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन गुन्हा तातडीने दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कारवाई कर अटक त्यांना अटक करण्यात यावी, तर आणि तरच बॉडी ताब्यात घेणार आहे. अन्यथा उद्या सकाळी अ, त्यांचे भाऊ, त्यांची पत्नी आणि त्यांचे आईवडील सहकुटुंब एस पी ऑफिसला आत्मदहन करणार आहे.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.